सारे शिकवे गिले भुला के कहो.
ओ
काय ग? हम्म?
ह्या महिन्यात काय आहे?
या महिन्यात का काय सण आसन?
हा सण आहे काय आहे? हे करा, याद आणा,
या दान म्हणजे
दिमागात आणा काय आहे या महिन्यात, जून महिन्यात
म्हणजे मग काय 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 सण का काय
आणा की काय आहे तुमचं बघू किती दिमाग तेज आहे.
या महिन्यात?
हा
किती तारखेला?
29 तारखेला काय काय सांगा तर.
आज मला काय माहिती 29 तारखेला काय आहे आणि 28 तारखेला काय आहे.
बर सांगा. हा
काय सांगू का? माझ्या ध्यानात राहत नाही आजचं आणि उद्याचं, आणि तुला 29 तारखेला सांगा.
याद आणा काय तर, याद आणा के. हा सांगा,
ए आज काय काय व्हायला घेऊन रे?
सांगा की मग सांगा
अख्खी बागला तू आली असती वाचून कुठं कॅलेंडर बिलेंडर मध्ये मला माहिती आहे का आता काय आहे आणि कुठं काय आहे? हा
तुम्ही वाचा मग.
आज का थांब 29 तारखेला कोणता सण आहे का? थांब
बघा
थांब यात्रा आहे का कुठली का सण आहे का? सणच असं माझं वाटायला कोणाचा कुठला कुठला तरी सण अगर सोमवार बिमवार असं सणच असेल.
कुणाचा सण?
थांब बरं मला बघू दे काय.
हा
माझ्या का ध्यानात येणार आहे
खायचं असतं का ध्यानात एनी टाइम?
कोणाच्या एवढं तुला पण काय काय असं आपल्याला काय करायचं एवढं चिरड आहे तुला काय होय?
पण माझ्या विषय आहे सांगा.
तुझ्याविषयी का? तुझ्याविषयी आपल्याला फिरायला जायचंय का? हम्म?
नाही. हा दुसरं सण
ए बाई जा बरं बाहेर, मला नाही माहिती दुसरंच आहे आणि काय माझ्या विषयी आहे आणि तुझ्या विषयी आहे.
कसले हात ध्यानात बी राहत नाही.
काय काय रड रड कोणती काय झालं?
हा काय आहे याद आणा बरं. माझा बर्थडे आहे माहित आहे का?
हा बर्थडे आहे होय?
बर्थडे आहे होय करून
मला माहिती आता की आधीच मला
माहिती होतं तर काय सांगणार झालं तू?
मला माहिती होता.
होय माहिती होता, आता सांगितलं का?
केव्हा मला माहिती होता आधीच रे.
लय खोटं तर बोलताव की. होय
केव्हा आहे ह्या महिन्यात का?
नाही पुढच्या महिन्यात.
मला माहिती आहे की 29 तारखेला आहे तुझा बर्थडे म्हणून लागलीस
मग विचारायला तर का गा बसला मग?
होता माहिती मला आधी पण मी हा
होय खोट तर लय बोलताव.
काय खोट आहे? खोट नाही बोलत. 29 तारखेला माहिती ध्यानात आहे ना लय दिवसापासून.
होय ध्यानात असतंय.
हो ध्यानात असतं.
बर लग्न कधी झालं आपलं?
लग्न झालं 28 तारखेला ह्याच महिन्यात. ता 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 हा माझ्या ध्यानात असतंय ग. माझ्याकडे तारीख बिरीख सगळं लिहून असतंय. आलं का बरोबर?
बर्थडे पण माझ्या ध्यानात असते, पण मी हे करत नाही. लगेच तुझं बघितलं की तू चिडतीस काय नाही, लगेच धावायला लागली माझ्या अंगावर.
मग विचारलं तर सांगाय काय होतंय? हा, राग येत नाही माहित आहे ना?
लगे 29 तारखे. मी नाही नाही एवढा माझा बुद्धी दिमागात असते ना, बर्थडे आहे म्हणून.
हा, मी सांगितल्यापासून.
नाही नाही, माझ्या बुद्धी असते दिमागात.
व्यवसाय बुद्धी असते.
काय खरं 29 तारखेला बर्थडे आहे, मला ध्यानात आहे. मी केक आणणार आहे ना 29 तारखेला, बर्थडे करायचा आहे ना तुझा.
खरं करायचं.
हा, मोठा केक आणतो एवढा.
हो.
हा, तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, तर साक्षीचा बर्थडे आहे 29 तारखेला, तर सगळ्यांनी व्हिडिओ बघा आणि बर्थडे कसा करणार आहोत काय नाही ते साक्षीचा नक्की बघा बर्थडे.
मोठं करू.
भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.